किती हे बघा, सहज एकदम खुसखुशीत मस्त झालेत. 1 कप शाबु घेतले, 3दा स्वच्छ धुवून घेऊया. बघा, 1 कप शाबु घेतले, 3दा स्वच्छ धुतले, पाणी घालून झाकून रात्रभर झाकून ठेवायचं. शाबु काल भिजत घातलेले एकदम छान असं भिजायला पाहिजे. किती टपोरे टपोरे आहेत बघा. शाबु छान भिजलं. ह्या कपाने 1 कप शाबु घेतलेले, तर ह्याच कपाने 1 कप पाणी घ्यायचं आणि उकळून घ्यायचं. 1 कप पाणी घेतले, छान उकळी आली. मीठ चवीनुसार घाला. मीठ विरघळलं. मीठ विरघळल्यानंतर शाबूमध्ये पाणी घाला. लाल वाळलेली मिरची मिक्सरला फिरवून घेते. तुम्हाला हिरवी मिरची घालायचं असलं तरी चालतं. मी एक 10-12 घेतले, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. तुम्हाला तिखट पाहिजे असलं तर 10-12 घाला आणि सपक पाहिजे असलं तर एक 4-5 घाला. आता मिक्सरला फिरवून घेऊया. 5 बटाटा शिजवून घेतले. कुकरला पाणी घालून 3 शिट्ट्या केले. वरचं साल काढून घेऊया. तुम्हाला बटाट्याचं पण परफेक्ट प्रमाण सांगते, खिसल्यानंतर मोजूया आपण. खिसणी घ्या आणि खिसणीने बटाटा खिसून घ्यायचं. मिक्सरला मिरची फिरवून घेतलेली टेस्टनुसार घालून घ्या. मीठ आणि मिरची एवढंच घातले. तुम्हाला हवं असेल तर जिरं पावडर घालून घ्या, जिरं घालून घ्या. मी आता जिरं घालणार नाही आहे. बटाटा मापून घेऊया. ज्या कपाने आपण शाबु घेतलेलो असतो की नाही, घेतलेलो की नाही, त्याच कपाने बटाटा मोजून घ्यायचं. हे पहा, असं थोडंसं प्रेस करा. खिसलेला बटाटा 1 कप, 2 कप, 2 कप बटाटा खीस घ्यायचं. शाबूच्या डब्बल बटाटा खीस घ्यायचं. समजा शाबु 500 ग्रॅम घेतला तर बटाटा 1 किलो. आता मी हे कपाने मापून घेतले बघा. 1 कप शाबु, 2 कप बटाटे.
मीठ आणि लाल तिखट घातले. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. मोठ्या बुट्टीत घालून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित घालवायला येतं. हां, शाबु मात्र छान फुलायला पाहिजेत काय, छान भिजवा. शाबु छान भिजलं नसलं ना कचकच लागतं. छान मिक्स झालं. थोडंसं बघा मीठ झालंय का, आमच्यात थोडं मीठ कमीच लागतं, परफेक्ट आहे. चकलीपेक्षा ना भेंड करा म्हणजे छान तळलं जातं. आता 10 मिनिट रेस्ट देऊया. प्लास्टिकचं कागद अंथरून घेतले, तेल वगैरे अजिबात काय लावायचं नाही काय. आता तुम्हाला जेवढे मोठे हवेत की नाही तेवढं कट करून घ्या. जरा मोठे मोठेच करा, वाळल्यानंतर बारीक होतात, त्यामुळे घालताना थोडंसं मोठंच घालायचं. किती मस्त पडायला लागलेत बघा एकसारखे. हां, हे शाबूचे काठीना उन्हातच वाळवायचं, सावलीत वाळवायचं नाही, नाहीतर व्यवस्थित फुलत नाहीत. आता मी हे पाटावर घालून घेणार आणि उन्हात ठेवणार. खडखडीत छान वाळलं बघा, 2 उन्हात वाळवून घेतले. शाबूचा कुठला पण पदार्थ उन्हातच वाळवायचं म्हणजे छान वाळतं. आता आपण तळून बघूया. तापलं काय बघायचं. तेल कडक तापल्यानंतरच तेलात टाकायचं. तेल कडक तापलं, छान फुललं. वाव, मस्त झालंय बघा. गॅस मोठंच ठेवायचं. हं, गॅस मोठं ठेवूनच तळायचं काय, तर छान तळतंय. आणि गॅस बारीक करून तळला ना ते कडंग कडंग कच्चे कच्चे लागतात. पहिल्यांदा गॅस मोठं करायचं, तेल तापवायचं. तेल तापल्यानंतर गॅस मिडियम करायचं, एकदम बारीक गॅस ठेवू नका, मिडियमवरच तळा म्हणजे छान तळतंय, किंवा मोठं करून तळा चालतंय.
गॅस मोठं केले बघा. मोठं गॅस काय केलं ना तर छान तळतं, म्हणजे शाबु फुलतात छान. आता गॅस बारीक, तळून झाल्यानंतर गॅस बारीक करूया आणि आता ते काढूया. खूप छान फुललेत बघा. एकदम कुरकुरीत. हे बघा किती, हे बघा सहज एकदम खुसखुशीत मस्त झालेत. खूप छान झालेत.